विठुरायाच्या पदस्पर्श दर्शनासाठी ऑनलाईन दर्शन बुकिंग सुविधा सुरू आहे. ऑनलाईन दर्शनामुळे भाविकांची मोठी गर्दी होते. परिणामी चरणस्पर्श दर्शनासाठी उभारलेल्या भाविकांना तासनतास ताटकळत उभा राहण्याची वेळ पंढरपुरात आली आहे. सर्वसाधारणपणे 5 ते 7 तास भाविकांना ऑनलाईन दर्शन, VIP दर्शनामुळे थांबावे लागत आहे. त्यामुळे भाविकातून तीव्र संताप व्यक्त होत आहे. याचबाबत नुकतेच पंढरपुरात भाविकांनी मंदिर प्रशासनाविरोधात घोषणाबाजी करत VIP दर्शन तात्काळ बंद करण्याची मागणी केली. मंदिर प्रशासनाविरोधात भाविकांनी मोठ्या संख्येने रांगेतच आक्रमक झालेले पाहायला मिळाले.
मंदिर समितीचा जाहीर निषेध, मंदिर समितीचा जाहीर निषेध, मंदिर समितीचा जाहीर निषेध.
वारकऱ्याची सेवा करण्यासाठी एकही व्यक्ती तयार नाहीये.
मंदिर समितीचा जाहीर निषेध, मंदिर समितीचा जाहीर निषेध.
दर्शन बंद करा. VIP दर्शन बंद करा.
दर्शन बंद झालं पाहिजे. ऑनलाईन बंद झालं पाहिजे. मशिनरी समिती दर्शनाचे
रामकृष्ण हरी. आषाढी यात्रा तोंडावर आलेली आहे, मात्र मंदिर समिती आणि मंदिर समितीचे अधिकारी पूर्ण निद्रिस्त अवस्थेमध्ये आहेत. येणाऱ्या भाविक भक्तांच्या दर्शनाची कुठल्याही पद्धतीची चोख व्यवस्था करण्यात आलेली नाही. मगाशी 5-5:30च्या दरम्यान दर्शन रांगेमध्ये प्रचंड मोठ्या पद्धतीचा गोंधळ झालेला आहे. 2 ते 2.5 तास ही दर्शन रांग जागेवर थांबलेली होती. आमच्याकडेही काही भाविक त्यातले आले होते, त्यांना अधिकाऱ्यांशी संपर्क आम्ही करून दिला. मात्र वारीच्या तोंडावरती सुद्धा मोठे मोठ्या वल्गना केल्या जात असताना आज 11 वाजता दर्शनाला लागलेल्या भाविकांचं जर 6 वाजता दर्शन होत असेल तर ही नेमकी कोणत्या पद्धतीची भाविकांची व्यवस्था किंवा चेष्टा हेटाळणी मंदिर समिती करते आहे? मंदिर समितीनं तात्काळ लवकरात लवकर 2 ते 2.5 तासामध्ये, 3 तासामध्ये जास्तीत जास्त भाविकांचं दर्शन झालं पाहिजे आणि ते सुलभ रीतीने झालं पाहिजे, अशा पद्धतीची व्यवस्था करावी. अन्यथा वारकरी संप्रदाय थेट मुख्यमंत्र्यांना सवाल विचारल्याशिवाय राहणार नाही.
जाहीर निषेध, मंदिर समितीचा जाहीर निषेध, मंदिर समिती हाय, मंदिर समिती हाय, मंदिर समिती हाय.